नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती आरक्षण सोडत. जिल्ह्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती जागाच्या आरक्षणाची पद्धत व चक्रानुक्रम प्रमाणे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग त्यामधील स्त्रियांसाठी राखून ठेवायच्या जागा आणि सर्वसाधारण स्त्रियांसाठी राखून ठेवायच्या जागा निश्चित करण्यासाठी दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रत्येक तालुक्याच्या तहसीलदार कचेरीवर व तहसीलदारांनी नेमून दिलेल्या ठिकाणी पंचायत समितीच्या आरक्षण निवडीचे ठिकाण pusad पंचायत समिती ठिकाण जिजामाता कन्याशाळा सभागृह उपविभागीय अधिकारी pusad यांचे कार्यालयाजवळ pusad सोडत सकाळी अकरा वाजता. यवतमाळ पंचायत समिती तहसील कार्यालय सभागृह यवतमाळ सकाळी अकरा वाजता. पंचायत समिती बाभुळगाव तहसील कार्यालय सभागृह बाभुळगाव दुपारी तीन वाजता. पंचायत समिती आर्णी तहसील कार्यालय सभागृह आर्णी सकाळी अकरा वाजता. पंचायत समिती दारव्हा तहसील कार्यालय सभागृह दारव्हा सकाळी अकरा वाजता. पंचायत समिती नेर तहसील कार्यालय सभागृह नेर दुपारी तीन वाजता. पंचायत समिती दिग्रस तहसील कार्यालय सभागृह दिग्रस दुपारी तीन वाजता. पंचायत समिती उमरखेड जिजाऊ सांस्कृतिक भवन उमरखेड सकाळी अकरा वाजता. पंचायत समिती महागाव तहसील कार्यालय सभागृह महागाव दुपारी तीन वाजता. पंचायत समिती पांढरकवडा प्रकल्प कार्यालयाचे नवीन इमारतीमधील सभागृह पांढरकवडा सकाळी अकरा वाजता. पंचायत समिती झरी जामिनी तहसील कार्यालय सभागृह झरी जामिनी दुपारी तीन वाजता. पंचायत समिती घाटंजी तहसील कार्यालय सभागृह घाटंजी सकाळी अकरा वाजता. पंचायत समिती वणी तहसील कार्यालय सभागृह वणी सकाळी अकरा वाजता. पंचायत समिती मारेगाव तहसील कार्यालय सभागृह मारेगाव दुपारी तीन वाजता. पंचायत समिती राळेगाव तहसील कार्यालय सभागृह राळेगाव सकाळी अकरा वाजता. पंचायत समिती कळंब तहसील कार्यालय सभागृह कळंब दुपारी तीन वाजता. व जिल्हा परिषदेचे आरक्षण सोडत जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ येथे दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. जिल्हा परिषद अथवा पंचायत समितीतील ज्या रहिवाशांची सदर सभेस हजर राहण्याची इच्छा असेल अशा लोकांनी ठरलेल्या वेळेत हजर राहावे असे प्रशासनाच्या तर्फे कळविण्यात आले आहे.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.